प्रभू श्रीरामांच्या नावानं मतं मागितली जातात हे तुम्हाला माहिती असेलच, पण यंदाच्या निवडणुकीत जर राम स्वतःच स्वतःसाठी मतं मागताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. याचं कारण म्हणजे रामानंद सागर यांच्या रामायण या गाजलेल्या मालिकेत रामाची भूमिका साकारणारे अरुण गोविल यांना भाजपनं लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. सत्तेवर आल्यानंतर राम मंदिराची उभारणी करू हे जाहीरनाम्यातलं आश्वासन भाजपनं पूर्ण केलं आणि त्याचं डोळे दिपवणारं उद्घाटनही केलं. साहजिकच राम मंदिराचा हा मुद्दा भाजपच्या बाजूने सकारात्मक ठरेल असं म्हटलं जात आहे आणि याच वातावरणाचा फायदा घेत अरुण गोविल यांना भाजपनं मेरठमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. इतकंच नाही तर यापूर्वी सीता माता आणि अगदी रावणानं सुद्धा निवडणूक लढवली होती. 1987 मध्ये रामायण मालिकेचं प्रसारण सुरू झालं. ही मालिका प्रचंड गाजली. या मालिकेत राम, लक्ष्मण, सीता, रावण, हनुमान अशी विविध पात्र साकारणारे कलाकार त्यावेळी लोकांच्या गळ्यातले अक्षरशः ताईत बनले होते आणि त्यामुळेच सीतेची भूमिका साकारणाऱ्या दीपिका चिखलिया यांना 1991 मध्ये बडोद्यातून भाजपनं उमेदवारी दिली होती. त्या त्यावेळेला फक्त 25 वर्षांच्या होत्या आणि ही निवडणूक त्या भरघोस मतांनी जिंकल्याही होत्या. जवळपास 49% मतं त्यावेळेला दीपिका चिखलिया यांना मिळाली होती. त्यावेळेस त्यांची इतकी क्रेज होती की त्या जेव्हा प्रचाराला जायच्या तेव्हा लोक त्यांच्या गाडीपुढेच लोटांगण घालायचे. यंदाही दीपिका यांना तिकीट मिळेल अशी चर्चा होती, पण तसं न होता अरुण गोविल यांना संधी देण्यात आली आहे. अरुण गोविल यापूर्वी काँग्रेस पक्षाशी संबंधित होते. 1988 मध्ये इंडिया टुडेमध्ये प्रकाशित झालेल्या एका अहवालानुसार अरुण गोविल यांनी काँग्रेसच्या तिकिटावर इंदूरमधून निवडणूक लढवावी अशी माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची इच्छा होती, पण तेव्हा अरुण गोविल यांनी ही ऑफर फेटाळली होती. त्यावेळेला त्यांनी स्टार प्रचारक म्हणून काम केलं होतं, पण त्यावेळेला रावणाची भूमिका साकारणारे अरविंद त्रिवेदी आणि सीतामाई दीपिका हे दोघं मात्र भाजपमध्ये होते आणि त्यांनी भाजपकडून निवडणूकही लढवली होती. रामाची भूमिका करणारे अरुण गोविल मात्र काँग्रेसमध्ये होते. आपली इमेज पाहता ही निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी नकार दिला असं म्हटलं जातं. रामायणामध्ये रावणाची भूमिका अजरामर करणारे अरविंद त्रिवेदी यांनी 1991 मध्ये गुजरातमधल्या बनासकांठा इथून निवडणूक लढवली होती. महात्मा गांधी यांचे नातू राजमोहन गांधी यांच्या विरोधातली ही निवडणूक 1,68,000पेक्षाही जास्त मतांनी अरविंद त्रिवेदी यांनी जिंकली होती. तर रामायणात हनुमानाची भूमिका साकारणारे दारासिंग यांनी प्रत्यक्ष निवडणूक लढवली नाही, पण 2003 मध्ये भाजपनं त्यांना राज्यसभेवर नामनिर्देशित केलं होतं. फक्त रामायणच नाही तर महाभारतातल्या पात्रांनाही निवडणूक लढवण्याचा मोह आवरलेला नाही. आपल्या मधाळ हसण्यानं श्रीकृष्णाची भूमिका अजरामर करणारे नितीश भारद्वाज यांनी भाजपकडून जमशेदपूरमधून निवडणूक लढवली होती आणि ते विजयीही झाले होते. 1996 ते 1998 या काळात ते भाजपचे खासदार होते. तर द्रौपदीची भूमिका साकारणाऱ्या रूपा गांगुली यांनी 2015 मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्या राज्यसभेच्या खासदार झाल्या. राम मंदिराचा मुद्दा भाजप प्रचारामध्ये गाजवणार हे नक्की.
पण राम मंदिराबरोबरच रामायणाचं गारूड कायम ठेवण्यात 35 वर्षांपूर्वी गाजलेल्या मालिकेतला श्रीराम यशस्वी होतो का हे निवडणुकीनंतरच कळेल.